कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत शिवसेनेने मारली बाजी. राजेंद्र धर्मा जाधव यांची सभापतीपदी बिनविरोध निवड. मालेगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सभापतीपदाच्या निवडणुकीत पुन्हा एकदा शिवसेनेने बाजी मारली असून राजेंद्र धर्मा जाधव यांची बिनविरोध सभापती म्हणून निवड झाली आहे. संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून असलेल्या या निवडणुकीत राजेंद्र धर्मा जाधव यांना आपल्या गोटात घेत सेनेने सत्ता राखण्यात यश मिळवले आहे. गुरुवारी येथील बाजार समितीच्या सभागृहात निवडणूक निर्णय अधिकारी संगमेश्वर बदनाळे, सचिव अशोक देसले यांच्या मार्गदर्शनाखाली निवड प्रक्रिया पार पडली. सकाळी बारा वाजेच्या सुमारास निवड प्रक्रियेला सुरुवात झाली. दरम्यान माजी सभापती प्रसाद हिरे यांनी बैठकीसाठी आवश्यक असलेल्या दहा संचालकाचा कोरम पूर्ण झालेला नसल्याने सभा तहकूब करण्याची मागणी केली.
लवकरात लवकर कृषी उत्पन्न बाजार समितीची चेअरमनची निवड व्हावी असं पत्र मी उपनिबंधकांना आणि जिल्हाधिकाऱ्यांना गेल्या दहा दिवसापूर्वी दिलं होतं. दुर्दैवानं आज या मिटिंगला कोरम पुरा होऊ शकला नाही, माणसं हजर नसल्यामुळे ही मिटिंग तहकूब बारा ते बारा दहा, बारा वाजून दहा मिनिटं पर्यंत बारा वाजता मी सभागृहात होतो आणि दहा जणांचा कोरम लागतो, दहा जणांचा कोरम होऊ शकत नाही, त्यामुळे ही मीटिंग आज तहकूब करण्यात येत येत.
नियमानुसार कोरम पूर्ण होण्यासाठी अर्धा तास असल्याने बदनाळे यांनी वेळेआधी सभा तहकूब करता येणार नसल्याचे सांगितले. यानंतर पुन्हा साडेबारा पर्यंत सर्वच अठरा संचालक सभागृहात उपस्थित राहिल्याने कामकाज सुरू झाले. अर्ज दाखल करण्याच्या कालावधीत राजेंद्र जाधव यांचा एकमेव अर्ज दाखल झाला होता. या अर्जावर सूचक म्हणून शिवसेनेचे उपसभापती सुनील देवरे व अनुमोदक म्हणून सेनेचे प्रमोद बच्छाव यांच्या स्वाक्षरी होत्या. या अर्जाची छाननी करून निवडणूक निर्णय अधिकारी यांनी अर्ज वैध ठरवीत राजेंद्र धर्मा जाधव यांची बिनविरोध सभापतीपदी निवड झाल्याचे जाहीर केले. यावेळी अर्ज दाखल प्रक्रियेत राजेंद्र जाधव यांनी अर्ज दाखल केल्यानंतर लगेचच भाजपचे संचालक अद्वय हिरेसह सभागृहाबाहेर पडल्याने सभापतीपदी नक्की कोणाची निवड झाली याविषयी संभ्रम निर्माण झाला होता. यावेळी पत्रकारांनी विचारले असता अद्वय हिरे यांनी स्वतंत्र पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडणार असल्याचे सांगत जाधव यांच्या निवडीची घोषणा होण्याआधीच सभागृहातून निघून गेले.
अ, नामनिर्देशन पत्र वाटप आणि स्वीकृतीच्या काळामध्ये एकमेव अर्ज प्राप्त झालेला होता, तो छाननीअंती अ, मंजूर करण्यात आलेला होता आणि उमेदवारी अर्ज माघार घेण्याच्या कालावधीमध्ये एकही अर्ज माघार न घेतल्यामुळे एकच अर्ज शिल्लक राहिलेला आहे आणि त्यांचं नाव राजेंद्र धर्मा जाधव, त्यामुळे हे अविरोध अ, सभापतीपदी निवडून आल्याचे मी जाहीर करतो.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय शिवाजी. दादा भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रशांत बापू आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
सगळ्या सभापती उपसभापतीच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आम्ही दोन्ही विरोधक एकत्र येऊन निर्णय घेतलेला होता. हा निर्णय घेत असताना आदरणीय दादासाहेबांच्या परवानगीने आम्ही या निर्णयाला पुढे गेलो आणि घेत असताना सगळ्यांना विश्वासात घेऊन महादेवाच्या मंदिरामध्ये शपथविधी करून आणि एकत्र राहायचं. शिवसेनेचा पहिला सभापती होईल, दुसरा त्यांच्या ग्रुपचा होईल दुसऱ्या वर्षाला, आणि म्हणजे शिवसेनेचा सभापती झाल्यानंतर उपसभापती त्यांचा पहिल्या वर्षाला आणि दुसऱ्या वर्षाला त्यांचा सभापती आणि शिवसेनेचा उपसभापती, पुन्हा तिसऱ्या वर्षी शिवसेनेचा सभापती आणि त्यांचा उपसभापती, अशी महादेवाच्या चरणी शपथविधी करून आणि मग हा सगळा अविश्वास आम्ही पुढे नेला होता. परंतु त्या पद्धतीने अविश्वास दाखलही झाला, यशस्वी झाला, परंतु पुढे जाऊन सालाबादाप्रमाणे किंवा कायमच्या रूढीप्रमाणे गद्दारी ही त्यांच्या रक्तात आणि विचारात आहे, ते शब्दाला टिकले नाहीत आणि वरून म्हणतात की एकविसावं शतक चालू झालं, आम्ही देव आणि पिंड आणि महादेव काही मानत नाही. त्याच्यातला एक जो सदस्य होता त्यांनी ज्यावेळेला हे वक्तव्य केलं तर मला वाटतं परमेश्वराने दुसऱ्याच दिवशी त्यांना धडा शिकवला आणि त्यांची मती गेली, दवाखान्यात ऍडमिट झाले. परंतु परंतु त्यांना त्याच्यातनं बी जागरूकता किंवा देवाचा चमत्कार लक्षात आला नाही, तरी सुद्धा आणखीन ते नीती सोडूनच आम्ही देव मानत नाही काही नाही अशा सगळ्या प्रकारावर राहिलेत. परंतु परमेश्वराला मानणारा हा जो काही वर्ग आहे, समाज आहे, त्या परमेश्वराने त्यांचा चमत्कार दाखवला आणि भटूभाऊंनी सांगितलं की मी खानदानी मराठा आहे, मी महादेवाच्या पिंडेवर हात ठेवलेला आहे, मी माझी शपथ बदलणार नाही. आणि त्या पद्धतीने भटूभाऊंनी शपथ बदलली नाही. शिवसेनेचा भगवा त्यांनी खांद्यावर घेतला आणि शिवसेनेबरोबर सभापती पदाचे उमेदवार झालेत. आज सगळ्यांच्या सहकार्याने आणि दादाभाऊंच्या आशीर्वादाने अविरोध त्यांची निवड झाली आणि येणाऱ्या काळामध्ये अशाच पद्धतीने आम्ही सगळेजण पुन्हा एकत्र राहू आणि बाजार समितीचं कामकाज करू.
आम्ही सर्व संचालकांनी असा निर्णय घेतला होता की महादेवाच्या पिंडीवर आशीर्वाद घेऊन कपालेश्वर मंदिरात सगळ्यांनी त्या पिंडीवर हात ठेवून सर्वांनी सांगितलं होतं की पहिल्या वर्षी शिवसेनेचा सभापती होईल आणि दुसऱ्या वर्षी बीजेपीचा होणार होता आणि उपसभापती पहिल्या वर्षी बीजेपीला मिळणार होता. परंतु काही मंडळी आमचे नेते आदो हिरे यांनी या गोष्टीला मान्य केलं नाही. काही मालेगावमध्ये ज्या काही घटना घडल्या त्याच्या निमित्ताने त्यांनी त्या गोष्टी मान्य केल्या नाही आणि मग त्यामुळे परंतु आपण ज्या गोष्टी शब्द दिलेला आहे तो शब्द पाळण्यासाठी आणि मी हा निर्णय घेतला आणि सभापतीचा पदाचा उमेदवार म्हणून मी ही इलेक्शन लढलं आणि त्यासाठी सर्वस्वी खरं श्रेय बंडू काका आणि प्रसाद बापू, सुनील माऊली आणि आदरणीय दादाभाऊ मी यांना देतो की त्यांनी सर्वांनी माझ्यावर हा विश्वास ठेवून मला या चेअरमन पदासाठी उमेदवारी दिली आणि मी मला उभं केलं आणि सर्वांनी मला बिनविरोध निवडून दिलं. त्याबद्दल मी सर्वस्वी सर्व नेत्यांचं आभार मानतो. खास करून आदरणीय आदवे आबा यांच्या नेतृत्वात मी इलेक्शन निवडलेलो होतो आणि ती इलेक्शन निवडल्यामुळे मी या पदापर्यंत पोहोचलो. त्यामुळे मी आदवे आबांचे देखील आजच्या प्रसंगी आभार मानतो आणि खास करून ह्या नेत्यांचं ज्या बंडू काकांनी जो शब्द दिला होता त्या शब्दाला मी जागून आजच्या इलेक्शन भाग घेतला आणि काकांनी, बापूंनी, बापू देखील चार दिवसापासून माझ्या संपर्कात होते. खरं म्हणजे बापूंचंही मोठं श्रेय आहे त्यासाठी. त्यामुळे सर्व संचालकांचं मी आभार मानतो.
आज रोजी ही मीटिंग होते किंवा नाही, चेअरमनची निवड होते किंवा नाही हे जरा निश्चित नव्हतं. कोरम पुरा होतो की नाही अशी परिस्थिती होती, परंतु मीटिंगला पूर्ण कोरम झाला आणि सर्व सदस्यांनी एकत्रित येऊन राजेंद्र धर्मा जाधव या सर्वसामान्य शेतकऱ्याचा, काही राजकीय पार्श्वभूमी नसलेल्या सर्वसामान्य प्रगतिशील आणि ज्यांना या सभापती प्रगतिशील शेतकरी आणि राज्य शासनाचा पुरस्कार मिळालेले शेतकरी अशा चांगल्या माणसाची निवड आम्ही केलेली आहे. त्यांची आज झालेली निवड त्यांची आज झालेली निवड ते सार्थ करून दाखवतील आणि शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेतील असा मला त्यांच्यावरती विश्वास आहे. चांगली कामगिरी कमी वयात त्यांनी दाखवावी. त्यांच्या पुढे राजकीय भवितव्य आहे आणि टिंगरी तसं काही फार मोठं गाव नाही, परंतु ह्या गावाला तालुक्याचं नेतृत्व करण्याची मला वाटतं पहिल्यांदा संधी मिळालेली आहे, पहिल्यांदा संधी मिळाली आहे. या संधीचं त्यांनी सोनं करावं अशी आजच्या या प्रसंगी मी त्यांच्याकडनं अपेक्षा करतो. आणि ही खेळीमेळीच्या वातावरणात खेळीमेळीच्या वातावरणात ही निवडणूक पार पडलेली आहे.
संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून असलेल्या या निवडणुकीत राजेंद्र धर्मा जाधव यांना आपल्या गोटात घेत सेनेने सत्ता राखण्यात यश मिळवले आहे.
बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमची न्यूज बघण्यासाठी धन्यवाद.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.